Nanded मधनं आता एक धक्कादायक बातमी आहे. Nanded शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये MBBSची इंटर्नशिप करणाऱ्या डॉक्टरचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. ही घटना 1 जानेवारीला सायंकाळी 8 वाजता घडली आहे. डॉक्टर लोकेश सैनी असं या मृत डॉक्टरचं नाव आहे. इंटर्नशिप करत असताना ग्रामीण रुग्णालयामध्ये काही काळ या विद्यार्थ्यांना सेवा द्यावी लागते, पण रुग्णालयामध्ये ये जा करण्यासाठी वाहतूक व्यवस्था महाविद्यालयानं करावी किंवा अशा ग्रामीण रुग्णालय परिसरामध्ये राहण्याची व्यवस्था करावी असा नॅशनल मेडिकल काउन्सिलचा नियम आहे. पण याच नियमाचं पालन Nanded मेडिकल कॉलेजनं न केल्यामुळे तरुण डॉक्टरला आपला जीव गमवावा लागलाय. आता हे डॉक्टर आंदोलनाच्या तयारीत आहेत आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांनी. पाहुयात.
Nanded मेडिकल कॉलेजचा डॉक्टर लोकेश सैनी नावाचा एक तरुण डॉक्टर आज एका दुर्दैवी अपघातामध्ये त्याचा सायंकाळी 6च्या सुमारास मृत्यू झाला आणि त्यानंतर त्याचे हे सर्व सहकारी डॉक्टर जे आहेत ते मेडिकल कॉलेजमध्ये रात्री 11:30 वाजता जमले आले आहेत आणि या प्रत्येकाला स्वतःच्या जीवनाची चिंता आता सतावते आणि यांना वाटतंय की यांचा जो सहकारी डॉक्टर आहे ज्याचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालाय त्याला न्याय मिळावा. खरं तर नॅशनल मेडिकल काउन्सिलच्या गाईडलाईन्समध्ये अशा पद्धतीने ह्या इंटर्न डॉक्टरांना एखाद्या रुरल हेल्थ सेंटर ग्रामीण भागातल्या रुग्णालयात जर पाठवायचं असेल तर मेडिकल काउन्सिलने त्यांच्या जाण्या येण्याची व्यवस्था केली पाहिजे असं त्यांच्या नियमात सांगितलंय, पण इथं ती सुविधाच त्यांना दिली गेली नाही. आपल्यासोबत डॉक्टर मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ काय झालं लोकेश सैनी सोबत.
लोकेश सैनी जे की आमची RHची पोस्टिंग असते एक महिन्याची, त्या दरम्यान तो येत होता मुदखेडवरून RSTC. तर येत्या दरम्यान त्याच्या बाईकसोबत दोन बाईकसोबत ॲक्सिडेंट झाला. एक बाईक दोन बाईक एका टक्कर झाली आणि त्यामध्ये त्याचा निधन झालं.
अच्छा, दुसरा मुद्दा मला हे विचारायचा आहे की NMCचे जे नॉर्म्स आहेत ते नेमके काय आहेत?
सर, NMCच्या नॉर्म्सनुसार क्लिअरली स्टेट केलेलं आहे की ज्या ठिकाणी आमची पोस्टिंग आहे तिथे आम्हाला राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था म्हणजे मेसची सुविधा किंवा जर येणं जाणं करायचं असेल तर ट्रान्सपोर्टची व्यवस्था ही आम्हाला प्रोव्हाइड केली पाहिजे कॉलेजकडून, आणि ती आम्हाला प्रोव्हाइड केली जात नाही. आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकल्स वापरा किंवा ट्रेन नाही येणं जाणं करा. आता ट्रेनचे टायमिंग्स हे आमच्या ड्युटीच्या टायमिंग सोबत मॅच करत नाहीत आणि आम्ही अशी रिक्वेस्ट पण केली की आम्हाला ट्रेनच्या टायमिंगनुसार सोडा, पण त्यांनी ती रिक्वेस्ट डिनाय केली आणि त्यामुळे मग पर्सनल व्हेकल्स वापरले जातात. पण पर्सनल व्हेकल्सचा प्रॉब्लेम असा होतो की रस्त्याचं काम चालू आहे, संध्याकाळी येताना अंधार पडतो, त्यामुळे ऍक्सिडेंटचे चान्सेस वाढतात. ह्याच्या आधी अशा खूप घटना झालेल्या आहेत. आम्ही ह्या घटनांचं पण त्यांना नोंद केलेली आहे प्रशासनाकडे, पण त्यांनी या सगळ्यांवर दुर्लक्ष केलं. ते म्हणाले ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तुम्हाला काय करायचं ते तुम्हालाच करावं लागणार आहे जे काही ते.
तुमची मागणी काय आता? तुम्ही एवढ्या रात्री सगळे तुमच्या मित्रासाठी जमलायत, मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की आम्हाला ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था केली पाहिजे आणि तिथं ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था जर होत नसेल तर तिथं राहण्याची तरी व्यवस्था केली पाहिजे. आणि तिथं जरी राहायला गेलं, तिथं मुदखेड खूप छोटंसं गाव आहे, तिथं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे, तर तिथल्या बाहेर खावं लागतंय आम्हाला आणि बाहेर खाल्ल्याने खूप आमचे स्टुडंट्स बिमार पण पडत आहेत आणि त्यामुळे अबसेंट पण राहायला लागले तिथे. तर आमची मागणी हीच आहे की ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था हवी किंवा रेसिडेन्स तिथं आम्हाला उपलब्ध तरी करून द्यावं.
जर ते नाही केलं तर?
तर आम्हाला खरं पाहिलं तर काही पर्याय नाही आहे, आम्हाला करावंच लागतं या गोष्टी. आम्हाला मागण्या पूर्ण करू नका, आम्हाला करावंच लागणार आहे.
म्हणजे खरं तर एवढ्या असुविधा या डॉक्टरांना होतात, पण केवळ अकॅडमिक्स मार्क्स या कॉलेजच्या हातात आहेत आणि म्हणून त्यांना नाईलाजाने कुठलीही तक्रार न करता त्यांचं कर्तव्य बजावं लागणार आहे. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.